राज्यातील 12 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या, मिलिंद म्हैसकर यांना नवी जबाबदारी, पुण्याचे जिल्हाधिकारी बदलले. राज्यातील सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून प्रशासकीय सेवेतील वरिष्ठ IAS अधिकाऱ्यांना पदोन्नती देण्यात आली आहे. तसेच पुणे, सातारा जिल्हाधिकारी बदलण्यात आलेले आहेत. राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाचे अवर सचिव व्ही राधा यांच्या आदेशाचे पत्र जारी करण्यात आलेलं आहे. त्यानुसार मिलिंद म्हैसकर यांना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी कार्यभार देण्यात आलेला आहे. तर वेणुगोपाल रेड्डी यांना उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग आणि वन विभागाच्या अतिरिक्त सचिवपदी जबाबदारी देण्यात आली आहे. तसेच पुणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीपदी साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर सातारा जिल्हाधिकारीपदी संतोष पाटील यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. राज्यातील 12 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या असून त्यामध्ये 2 महिला अधिकारी आहेत. तर सातारा आणि पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी बदलण्यात आलेले आहेत. पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांना पदोन्नती देत भूमी अभिलेख विभागाच्या जमाबंदी आयुक्तपदी करण्यात आलेली आहे. तर पुणे झेडपीचे CEO Santosh Patil यांना साताऱ्याचे जिल्हाधिकारी यांनी नियुक्ती दिलेली आहे. तसेच साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आता पुण्याचे जिल्हाधिकारी असणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.